नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही महाडीबीटीवरती अर्ज केला असेल तर तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये अर्ज करा हे कागदपत्रे अपलोड करावं लागेल. सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटीवरती लॉग इन हे गुगलद्वारे करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. लॉग इन हे ऑप्शन भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला साईडमध्ये थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर डॅशबोर्ड साईड सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर हे पेज ओपन होईल. व्यापारकर्ता I D आणि आधार कार्ड, तर तुम्हाला आधार कार्डवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी वाट पाठवावरती क्लिक करायचं आहे. आता जो तुम्हाला ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. कागदपत्रे सादर करा. याच्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रे, डी बी आर अपलोड करा, बिल. हे बिल जे आहे जी एस टी बिल हे सर्वात लास्टमध्ये लागणार आहे, जेव्हा आपण मोटर खरेदी करणार आहे तेव्हा. तर सर्वप्रथम आपल्याला वैयक्तिक कागदपत्रेवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आधी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावं लागेल. हे सर्व आधी कागदपत्रे दिलेले आहे. आठ झाले, सात बारा, जातीचा दाखला जो आपला इन्कम सर्टिफिकेट असतो तो. तर ऑलरेडी आपले ती दोन कागदपत्र अपलोड झालेले आहे, सात बारा आणि आठ. त्यानंतर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला अपलोड करायचा आहे.
सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल जतन करा ग्रीन कलरमध्ये, त्याच्यावरती जतन करावरती क्लिक करायचं करायचं आहे. तुम्हाला खा खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तावेज सबमिट करू शकता. जर तुम्हाला खात्री नसेल तर तुम्ही नो करू शकता, जर तुम्हाला खात्री असेल तर यस करू शकता. मी यस केलं आहे. त्यानंतर कागदपत्रे यशस्वीकरता जतन केले आहे, ओके करायचं आहे. तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये अतिशय जी एस टी बिल लागणार आहे.